कळमसरा येथील जयवंत पंडितराव वाघ यांनी त्यांच्या कळमसरा शिवारातील 43चा 1 या गट नंबरमध्ये न्यू GDC seeds कंपनीच्या 4144 या बंच नंबर 76497 वाणाची 4 किलो मक्याची लागवड केली होती. या मक्याची वाढ चांगल्या प्रकारे झाली. मात्र 65 ते 70 दिवसानंतर वादळ वारा काहीही नसताना या मक्याचे पीक अचानकपणे खाली पडून भुईसपाट झाले. मात्र याच शेतातील इतर वाणाचे मक्का पीक भक्कमपणे उभे असल्याने न्यू GDC seeds कंपनीचे बियाणे बोगस असल्याची माझी खात्री झाल्यावर मी पाचोरा तालुका कृषी अधिकारी व संबंधित कंपनीच्या प्रतिनिधींना फोन केला. मात्र मला योग्य प्रतिसाद मिळाला नाही. मात्र प्रकरण दडपण्यासाठी संबंधित कंपनीच्या प्रतिनिधींनी जयवंत वाघ यांना झालेल्या नुकसानीच्या मोबदल्यात इतर बी बियाणे व इतर खर्च देण्याचे आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र कृषी विभागामार्फत सदर मक्का पिकाची पाहणी करून पंचनामा करून मला नुकसान भरपाई मिळावी, अन्यथा मी आमरण उपोषणाला बसणार असल्याचे जयवंतराव वाघ यांनी सांगितले आहे.
माझे नाव जयंत पंडितराव वाघ, राहणार कळमसरा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. माझ्या शेतात गट नंबर 43चा 1 या शेतामध्ये निजुडू सीडची 4144 हे एक बॅग वाण लावलेलं आहे. त्याच्यानंतर 4 बॅगा आडवंटा आणि 9150 बाहेरचे हे वाण जसेचे तसे उभे राहिलेले आहे. काही वारा वाजन नसताना हे पूर्णपणे पडलेलं आहे.
कोणतं वाण पडलंय?
4144 निजूड सीड्स.
हे आता पडलेलं वाण?
हो, पडलेलं वाण हे जे 4144 निजूड.
कशामुळे पडलं असं तुमचं म्हणणं?
त्यांचं म्हणणं आहे कंपनीवाला की माझं म्हणणं काय आहे, त्याला सोटमुळंच नाही आहे.
तुमचं म्हणणं काय? बियाणं बोगस आहे.
बियाणं बोगस आहे.
किती खर्च झाला आतापर्यंत?
आतापर्यंत जवळजवळ 15-20 हजार रुपये खर्च झालेला आहे.
तुम्ही कुठे कुठे तक्रारी केल्या?
आम्ही कृषी विभाग पाचोरा, पंचायत समिती पाचोरा आणि कंपनीकडे तक्रार दिलेली आहे. बिल जोडलेलं आहे, बॅच नंबर जोडलेला आहे आणि तक्रार अर्ज दिलेला आहे.
हा जो पडलेला मका याचं पूर्ण वर्णन सांगा अजून, कंपनी कोणती, काय आहे?
निजूड सीड 4144.
44.
हो.
हा पडलेला आहे खाली.
पडलेला आहे हा खाली. आणि हा जो उभा राहिलेला आहे हा बाहेर कंपनीचा 9150 आहे.
बरं, तुम्ही काय बोललो?
डिकाल.
त्यांना काय प्रॉब्लेम आहे?
त्याला सोटमुळंच नाही.
हा उपटला जात नाही.
तो उपटला जात नाही, याला सहज उपटतो माणूस एका हाताने.
आता तुम्ही पुढे काय करणार? नुकसान भरपाई?
नुकसान भरपाई मिळण्यात यावी.
नाही तर काय उपोषण वगैरे?
उपोषण किंवा आत्महत्या करण्यास मी तयार आहे. मग कर्जबाजारी आहे.
कर्जबाजारी? खर्च अमाप झाला.
खर्च अमाप झालेला आहे.
कंपनीकडे गेल्यावर ते काय म्हणत होते एवढं?
त्यांनी सांगितलं बुवा तुम्ही जवळजवळ लावलेलं आहे. म्हटलं मी त्यांना प्रत्युत्तर दिलं की बुवा ह्या 4144 तुम्ही असं प्रॉस्पेक्ट दिलेले नाही की 9 इंचावर लावा का 10 इंचावर लावा, आणि समोरचा आम्ही 5-5 6-6 इंचावर लावलेला आहे. हा पण लावलेला त्याच अंतरावर आहे, तो बाकीचा पडलेला नाही. आणि हा 4144 न्यू काही वारा नसतानाही पडलेला आहे.
बरं, नंतर काय बोलले ते नुकसान भरपाईच्या बाबतीत?
नुकसान भरवायच्या बाबतीत आम्हाला ते म्हणत की बुवा कपाशीचं बियाणं घ्या खरीपला आणि मक्याचं देतो आम्ही तुम्हाला, इथे मिटवून टाका असं बोलले ते.
म्हणजे मिटवून टाका म्हणजे त्यांची चूक आहे असं तुमचा संशय?
बिलकुल तर 100% संशय आमचा.
कारण त्यांची चूक नसती तर त्यांनी नुकसान भरपाई द्यायचं कबूल आहे.
हां, द्यायचं कबूल केलंच नसतं त्यांनी.
काय काय द्यायचं कबूल केलं त्यांनी?
कपाशीचं बियाणं अशा त्यांच्या निजीव सीडच्या अशा कंपनीची कपाशी आहे, तुम्हाला जेवढं पाकिट लागलं तेवढं.
किती लोक आले होते कंपनीचे?
3 लोक आले होते ते.
त्यांचे काही नावं?
एकाचं फक्त आमच्या कळमसरा डिव्हिजनला जो आहे तो त्याचं नाव शुभम आहे, त्याचा नंबर पण माझ्याकडे आहे.
कृषी अधिकाऱ्यांचा काही खुलासा?
कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलं की बुवा आम्ही त्यांची टीम आल्यानंतर आम्ही तिथे येतो आणि प्रत्यक्ष पाहणी करून त्यांना सांगतो.
त्यांनी नुकसान भरपाई द्यायचं म्हटलं म्हणजे बियाणामध्ये फॉल्ट आहे.
फॉल्ट आहे.